मी देवीदास निघुते. माझी गाडी 2 तारखेला Nashik RTOनं धरली होती. ते गाडीला त्यांनी 24,000 रुपये दंड केला. दंडाचं कारण असं की मी 9 वाजता पेमेंट टाकेलं होतं, पण ते त्यांच्या सिस्टमला अपडेट नाही झालं. अपडेट न झाल्या कारणानं Nashik RTOने माझ्या गाडीला 24,000 रुपये फाईन मारला. पण काटेवर गाडी काटा केल्यानंतर त्या गाडीला कोणतीही स्लिप नाही दिली. स्लिप न दिल्यानंतर RTOने मला सांगितलं का तुझ्या गाडीला फाईन होणार नाही, कारण की तुझ्या गाडीचं कार्ड चालू आहे. त्यामुळे मी गाडी काढून घेतली. मला अर्ध्या तासानंतर त्या गाडीचा SMS पडला की मला 24,000 रुपये फाईन पडला आहे. मी त्याच्यानंतर आज RTO ऑफिसला भेट दिली, पण साहेबांनी सांगितले आम्ही सगळं विचारपूस करून चौकशी करून पाहतो, पण त्यांनी मला कोणत्याही प्रकारे ऑनलाईन प्रिंट जी निघती ती प्रिंट दिलेली नाही आहे. त्यामुळे मी कायदेशीर गुन्हा, जर माझा फाईन निघाला नाही तर मी कायदेशीर गुन्हा दाखल करेन. Nashik कार्ड जे आहे ते गाड्यांचं ओव्हरलोडचं कार्ड आहे. गाडी जी ओव्हरलोड येते 10 टनच्या वर, माझी गाडी 10 टनची, 10 टनच्या वर जी गाडी येते ती गाडी धरली जात नाही. कार्ड केल्या म्हणजे गाडी काटेवर नेल्यानंतर बी RTO त्या गाडीला सोडून देतो. ती गाडी कोणत्याही प्रकारे काट्यावर फाईन होत नाही त्या गाडीला. तो पहिला 3,000 रुपये होता आणि एक वर्षापासून 3,500 रुपये महिना केलेला आहे. त्यांचा ते का नंबर आहे फक्त आमच्याकडं, पण ते कार्डचं पेमेंट त्या नंबरवर टाकले जातं आणि तिथून
कोणत्या माध्यमातून पेमेंट करता तुम्ही?
फोनपेच्या माध्यमातून त्यांना पेमेंट होतं.
नंबर काय तुमच्या मोबाईलमध्ये दाखवा ना, फोनपे नंबर दाखवा. या नंबरवर तुम्ही फोन पे करता का?
हो, हे 3 वर्षापासून करतो मी.
किती वर्षापासून चालतो? 3 वर्षापासून किती वेळेस गाडी धरली तुम्ही?
3 वर्षातून पहिल्यांदा धरली, तशी भरपूर वेळेस धरली होती ओव्हरलोड, पण कार्ड चालू असल्या कारणानं ते सोडून दिली माझी गाडी, कारण त्यांच्या सिस्टमला अपडेट राहत होती. हप्ता आहे हा कार्ड म्हणजे एक प्रकारचा दर महिन्याला दिलेला हप्ता आहे. हो,
तर हे कोणाच्या नावाने पैसे वसूल होतात तुमच्या? काय सांगता कोणत्या काय
Nashik RTOला हे पेमेंट जमा होत असते तर म्हणणं आहे.
ओव्हरलोडचा का?
हो, आणि त्यांच्या प्रत्येक RTOच्या मोबाईलला हे सिस्टमला जमा आहे का ज्या ज्या गाड्यांचे कार्ड चालू आहे त्याचे नंबर त्यांच्या व्हॉट्सअपला जमा असतात.
तुमचं नाव?
माझं नाव देवीदास नामदेव निघुते.
कधी तुमची फाईन झाली होती?
2 तारखेला दुपारी 12 वाजून 47 मिनिटांना,
आणि तुम्ही ते 3,000 रुपये पेमेंट हप्ता कधी टाकला?
सकाळी 9 वाजता.
9 वाजता पेमेंट टाकलं तुम्हाला
2 महिन्याचं पेमेंट टाकलं होतं मी 7,000 रुपये.
काय मागणी?
माझी मागणी एवढंच आहे, मी कार्डचं पेमेंट मारेले ऑलरेडी, महिन्याचा हप्ता टाकेले, त्यांनी ते फाईन त्यांनी स्वतः भरावी, मी भरणार नाही ती फाईन. नाही तर मग कायदेशीर गुन्हा त्यांनी माझ्यावर बी दाखल करावा आणि समोरच्या ज्यांनी माझ्याकडून पेमेंट घेतले त्याच्यावर बी दाखल करावा.